मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना ही 1 जुलैपासून अंमलात आणली असून तलाठी कार्यालय व सेतू सुविधा केंद्रांवर अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी होत असून मात्र ही वेबसाईट हळू सुरू असल्याने महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महा ऑनलाईन ही उत्पन्नाचा दाखला व डोमेसाईल लोड करण्याची वेबसाईट ही हळू सुरू असल्याने महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे व तासन तास रांगेत उभे राहावे लागत आहे. आज दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 12 वाजता सेतू सुविधा केंद्रांवर ही वेबसाईट हळू सुरू असल्याने मोठा त्रास महिला वर्गांना सहन करावा लागत आहे. या संदर्भात वेबसाईट तज्ज्ञ स्वप्नील पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
तर वेबसाईट स्लो स्लो आहे हे मी स्वतः चेक केलं. बट याच्याने बघा आता कसं आहे की विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया चाललेली आहे, विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स, तो एक लोड बऱ्याच प्रमाणात आपल्या सर्व्हरवर होता आणि त्यातल्या त्यात ही योजना जी लागू झाली यात उत्पन्न दाखले डोमेसाईल भरमसाठ मोठ्या प्रमाणात आपल्या पोर्टलवर इन्व्हॉल्व व्हायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे कुठेतरी सर्व्हरवर जो काही लोड आला त्या लोड येण्याने साईट स्लो झाली. पण साईट बंद असणे किंवा साईट हॅक होणे असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. साईट स्लो आहे आणि त्याच्यावर पण जी आमची टीम आहे, डेव्हलपमेंट टीम आहे, डेव्हलपर टीम आहे, ते सर्व काम करतायत आणि लवकरात लवकर हा जो काही इश्यू आहे सर्व्हर स्लो असण्याचा किंवा पोर्टल स्लो असण्याचा तो सुद्धा रिझॉल्व होऊन जाणार आहे.
तरी साधारणतः केव्हा होईल? कारण अनेक नागरिक हे ताटकळत, महिला ताटकळत पोहोचलेल्या आहेत, सेतू सुविधा केंद्रांच्या बाहेर महिला ताटकळत आहेत आणि त्यांना एक अडचणीचा सामना करावा लागत आहे.
हं, हं, हं,
सर्व कामधंदे सोडून वगैरे महिलांना तासन तास रांगांमध्ये उभं राहावं लागतंय वेबसाईट स्लो असल्यामुळे.
हं, हं.
काय सांगाल?
मी पूर्णतः अपडेट्स आमच्या महा IT टीमकडनं घेतो आहे, डेव्हलपर टीमकडनं, की याचं रिझोल्युशन कधी मिळेल. तर त्यांनी सांगितलेलं आहे की टीम त्याच्यावर काम करते आणि लवकरात लवकर म्हणजे एक आजपर्यंत दुपारपर्यंत ते याचं रिझोल्युशन करतीलच. जे काही स्लो चाललेलं आहे सर्व्हर ते त्याचा स्पीड कसा वाढेल त्याच्यावरती टीम काम करते आणि ते लवकरच रिझोल्युशन त्याचं होणारच आहे.
सर, नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील पाटील आहे. मी जिल्हा समन्वयक महा IT म्हणून जळगावसाठी काम बघतो.